आता समजा आता आपली सासू आहे किंवा मग किंवा मग माझी आई आहे, तर माझ्या आईची सून आहे, तर तिला असं वाटते का आपली पोरगी सुखात राहिली पाहिजे, पण आपण सुनेलाही तसंच सुखात ठेवलं पाहिजे तेव्हाच आपली पो मुलगी सुखात राहील. असं वाटते कोणाकोणाला का आपलं पोरा पोरानं आपलं आईचं ऐकलं पाहिजे, पण तिच्या सासूला वाटत असं का आपल्या पोरानं आपल्या आई आईचं ऐकलं पाहिजे बा, किंवा बायकोचं नाही ऐकलं पाहिजे. तर ह्या अशा भानगडी चालू राहते सासा सुनायच्या किंवा मग नवरा बायकोच्या किंवा मग मायच्या पोराच्या, अशा भानगडी चालूच राहते जीवनात. तर प्लीज असं नका करत जाऊ, सगळ्यांसोबत चांगलं समान जसं आपल्या आईला पाहिजे तसंच आपल्या बायकोलाही पाहिलं पाहिजे, आईला बहिणीला सगळ्याला पाहिलं पाहिजे.
समान अधिकार.
कारण बाईच्या यानंच तुम्ही आहे माणसं, नाहीतर नसते. मग बाईच्या शानं दुनिया आहे, हे सगळं जग चालते, सगळं तिच्याचमुळे आहे. म्हणून बाईचा सन्मान जास्त करा.
गिफ्ट कोणता आहे दाखवून गिफ्ट उलटा का सरळ आहे हा?
सरळ आहे,
हा
अगं अगं दे ना ग, ये ना.
हा ओके. हे बघा, हिनं गिफ्ट आणलाय. मोठी मोठा कॅमेरामॅन, तिकडे लहान कॅमेरामॅन उभा आहे, मोठी मुलगी आहे ही. तर चला गिफ्ट गिफ्ट खोलून दाखवतो.
खोलून दाखवतात आहे. थांबा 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 थांबा, काहीतरी व्यवस्थित खोलत जा.
तर गिफ्ट कोणते तर मला दाखवू काय आता? मी गिफ्टला पाहिलं नाही आहे, पण मला तरी वाटते तिने चांगलंच गिफ्ट आणलं असेल माझ्या मुलीनं. चला आता हे गिफ्ट आता <laughs> तिची खूप दिवसाची इच्छा होती छत्रपती शिवाजी महाराज यांची फ्रेम द्यायची. आता तिनंच ते विकत आणलं, पण चांगलं झालं. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांची फ्रेम मला भेट दिली त्यांनी, आम्हाला दोघाला. तर म्हणजे चांगलं वाटलं. मस्त फ्रेम आहे, मला आवडली. म्हणजे बसून आहे सिंहासनावर छत्रपती शिवाजी महाराज, तिकडे महाराज लिहून आहे. तर
तुम्हाला कशी वाटली तर नक्की सांगा.
तुम्हाला कशी वाटली फ्रेम नक्कीच सांगा. छत्रपती शिवाजी महाराजची आम्हाला आवडली. तिनं तिच्या पैशानं स्वतः विकत आणली आहे आम्हाला भेट द्यासाठी. आणि ते त्या दिवसाची वाट पाहत होती की आज पप्पा मम्मीचा बर्थडे आहे, म्हणजे लग्नाचा वाढदिवस. तर तिनं आम्हाला दिले.
काढते काढ.
तर नाही ते राहू दे आता. तर हे दाखवा फ्रेम कशी वाटली सांगा, जरूर सांगा. हे नाही नंतर काढू, ठीक आहे.
हे काढून द्या, निघते ना हे निघून
तर हे ठेवून द्या आपण आता इथे.
पाठीमागं नाही, बरं जाऊ दे.
हाय, काय लिहिलं आहे?
काय लिहिलं आहे?
My mom and dad so very very happy anniversary.
so
I am so happy. I love my mom dad.
आले
<laughs> हे बा, पा कसं बनवलं, घरीच ग्रेटिंग बनवलं.
<laughs> मस्त बनवलं पाहिजे, चॉकलेट लावलं.
अबे चॉकलेट पडलं काय? चॉकलेट बी चिपकवलं.
आणि हिला कसं म्हणजे ड्रॉइंग भरपूर चांगली मस्त ड्रॉइंग काढते, तिनं स्वतःच बनवलं पाहिजे, ड्रॉइंग चांगलं वाटलं,
हे ड्रॉइंग स्वतःच काढली तिनं.
छान काढली. तर असा विषय असते तो. तर शॉर्ट्समध्ये व्हिडिओ बनवला आपण आणि तुमचा आम्हाला भरपूर सपोर्ट आहे,
काय लावलं का
चांगलेच पप्पा.
तुमच्यासारखे लोक आहे म्हणून आम्हा म्हणजे तुमचा भरपूर सपोर्ट आहे. तुम्ही शेअर करताय व्हिडिओ, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. काही चुकलं तर जरूर सांगा. तर तू बोल आता, काय बोलायचं आहे? तिला केक चालवते. तर दिवस येत राहीन जात राहीन, वाढदिवस येत राहीन, पण ते गेलेले दिवस परत येत नसते ना.
कमी.
पण गेलेले दिवस परत येत नसते, हेच आपले दिवस राहते. तुम्ही किती पैसे खर्चा आपण खर्च करा, पण वेळ परत येत नाही, वापस येत नाही. म्हणून आहे तोपर्यंत चांगलं जगा, फ्रीडममध्ये जगा. तुम्हाला जसं वाटलं तसं जगा. आता आम्ही जगत आहे, कसं जगा तसं जगा, बस, बाकी काय.
आम्ही जगत आहे भांडण करू करू, झगडे करू करू.
आम्ही जगत आहे भांडण करू करू, तुम्हाला रोजच भांडण. तर इले राहिली गरमी आता,
गरमीनं लागून राहिलं मला, लाग एक तर पिसळल्यासारखं.
भनमन लागून राहिलं पूर्ण. तर असं आहे, मदत म्हणजे नवऱ्यानं बायकोले केलीच पाहिजे प्रत्येक ह्याच्यामध्ये. असं नाही की बायकोच्या भरोश्यावर बसायचं.
नाही, आता समजा आता आपली सासू आहे किंवा मग किंवा मग माझी आई आहे, तर माझ्या आईची सून आहे, तर तिला असं वाटते का आपली पोरगी सुखात राहिली पाहिजे, पण आपण सुनेलाही तसंच सुखात ठेवलं पाहिजे, तेव्हाच आपली पो मुलगी सुखात राहील. असं वाटते कोणाकोणाला का आपलं पोरा पोरानं आपलं आईचं ऐकलं पाहिजे, पण तिच्या सासूला वाटत असं का आपल्या पोरानं आपल्या आई आईचं ऐकलं पाहिजे बा, किंवा बायकोचं नाही ऐकलं पाहिजे. तर ह्या अशा भानगडी चालू राहते सासा सुनायच्या किंवा मग नवरा बायकोच्या किंवा मग मायच्या पोराच्या, अशा भानगडी चालूच राहते जीवनात. तर प्लीज असं नका करत जाऊ. सगळ्यांसोबत चांगलं समान, जसं आपल्या आईला पाहिजे तसंच आपल्या बायकोलाही पाहिलं पाहिजे, आईला बहिणीला सगळ्याला पाहिलं पाहिजे.
समान अधिकार.
कारण बाईच्या यानंच तुम्ही आहे माणसं, नाहीतर नसते. मग बाईच्या शानं दुनिया आहे, हे सगळं जग चालते, सगळं तिच्याचमुळे आहे. म्हणून बाईचा सन्मान जास्त करा.
तर आणि आम्ही आता एक रील बनवतो मस्त, उद्या सकाळी टाकतो. आता म्हणाली गरमी, आम्ही लावतो कूलर. तोपर्यंत तुम्ही आमचे व्हिडिओ पाहत राहा. कमेंट बॉक्समध्ये सांगा काय असं झालं,
हसत राहा, मजा करा, एन्जॉय करा मस्त,
केक कसा झाला जरूर सांगा.
कारण जीवन डबल नाही आहे.
तर आम्हाला कमेंट कमेंट वाचायची सवय झाली आहे. तुम्ही वाईट बी कमेंट करता. काही लोकांना आज चांगल्या वाईटही कमेंट केल्या तर मी त्या डिलीट केल्या, काही चांगल्या आहेत.
नाही नाही, चांगलेच कमेंट करते, काही कोणी वाईट नाही बोलत.
Okay, best of luck, enjoy your life, this is wife.
<laughs> चला बाबा, गरमी लय होत आहे, पचिना पचिना झाली आहे गरमीनं.
धन्यवाद. झाला झाला.
हे गरमी काय म्हणते ते सांगा पहिले, तुमच्या इकडली खरंच सांगा. आमची तर बस बापा,
हे फोटोशी झूम केला होता ना, हे लाव कूलर लावतो, बंद कर.
असं वाटते का गरमीनं आंघोळ करून.